पाकिस्तानच्या कराची एअरपोर्टवरती बलुचिस्तान लिबरेशन आर्मी या दहशतवादी गटाने हल्ला केला आहे, ज्यामुळे एअरपोर्टचं पुष्कळ नुकसान तर झालंच आहे, परंतु यामध्ये तीन चीनी नागरिक हे मारले गेलेले आहेत. आणि तसं बघितलं तर जेव्हापासून तालिबान हे सत्तेमध्ये आलेलं आहे तेव्हापासून पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ले जे अफगाणिस्तानमधून होतात, जे बलुचिस्तानमधून होतात, त्यामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आणि या हल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे हल्ले चीनी नागरिकांवरती होतात. याच्याशिवाय चायना पाकिस्तानी इकॉनॉमिक कॉरिडॉर, जिथे पन्नास अब्ज डॉलर एवढा पैसा खर्च करून चीन एक मोठा रस्ता बनवत आहे, तर त्याच्यावरती हल्ले होत आहेत, ज्यामुळे या एवढ्या मोठ्या प्रचंड प्रकल्पा प्रकल्पापासून ना चीनला फायदा होतो आहे ना पाकिस्तानला. In fact China Pakistan economic corridor आता हे चीन चीनच्या आणि पाकिस्तानच्या घशामध्ये अडकलेलं एक हाड बनलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कराची जी पाकिस्तानची आर्थिक राजधानी आहे त्याच्यावरती जर आता हल्ले व्हायला लागले तर सुरक्षा पाकिस्तानची किती कमजोर आहे हे दिसून येऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं की आता पुढच्या काही दिवसामध्येच पाकिस्तानमध्ये एस सी ओ म्हणजे शांघाय कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशनची मीटिंग होणार आहे, ज्याकरता भारताचे परराष्ट्रमंत्री पण जाणार आहे. ती सुद्धा जागा सुरक्षित नाही हेच जाहीर होतं. म्हणजे पाकिस्तानची सध्या आर्थिक परिस्थिती तर खराबच आहेच, परंतु तिथे दहशतवादसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आहे.